आपण पाहत आहात Live Maharashtra Police.
February महिना जवळपास संपलाय आणि मार्च महिन्याची सुरुवात अवघ्या एक दिवसावर आली आहे. प्रत्येक महिन्याच्या प्रारंभी काही महत्त्वाचे नियम बदलले जातात, ज्याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या जीवनावर आणि आर्थिक व्यवहारांवर होतो. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून काही महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्यामुळे तुमच्या खिशांवर आणि दैनंदिन खर्चावर प्रभाव पडू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात कोणते महत्त्वाचे बदल होणार आहेत आणि याचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होणार आहे. मुदत ठेवींवरील नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेत. जर तुम्ही तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून बँक एफ डीच्या नियमांमध्ये काही महत्त्वपूर्ण सुधारणा होणार आहेत. एफ डीवरील व्याजदरामध्ये बदल करण्यात येणार आहेत. बँकांनी एफ डीवरील व्याजदरांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. बँका त्यांच्या आर्थिक गरजेनुसार आणि बाजारातल्या तरलतेनुसार बँका त्यांच्या आर्थिक गरजेनुसार आणि बाजारामधल्या तरलतेनुसार व्याजदरांमध्ये लवचिकता ठेवू शकते. विशेषतः पाच वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी एफ डी करणाऱ्या गुंतवणूकदारांवर या बदलाचा परिणाम होऊ शकतो. एफ डी व्याजदर वाढल्यास तुम्हाला अधिक परतावा मिळेल आणि दर कमी झाल्यास तुम्हाला बचतीचा परिणाम होऊ शकतो. नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी बँकेच्या व्याजदरांचे अपडेट मात्र तपासून पाहणं तुमच्या फायद्यासाठी ठरेल महत्त्वाचं. एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्येही बदल करण्यात येणार आहेत. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात संभाव्य वाढ किंवा कपात होऊ शकते. घरगुती वापरासाठी असलेल्या चौदा पॉईंट दोन किलोच्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत वाढ झाली तर सर्वसामान्य नागरिकांचं मात्र मासिक बजेट जे आहे ते नक्कीच बिघडू शकतं. व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत जर बदल झाला तर हॉटेल, रेस्टॉरंट आणि छोटे उद्योगावरही याचा परिणाम होणार आहे. नवीन दर हे सकाळी सहा वाजल्यापासून लागू होणार आहेत, त्यामुळे ग्राहकांनी नवीन किमतीची माहिती घेणं आवश्यक आहे. विमान इंधन आणि C N G P N G दरामध्येही संभाव्य बदल करण्यात येणार आहेत. नवीन नियम काय आहेत आणि यानुसार तुम्ही काय निर्णय घ्यायला हवा हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. एक मार्च पासून होणाऱ्या काही बदलांमुळे तुमच्या दैनंदिन जीवनावर याचा परिणाम होणार आहे, त्यामुळे आवश्यक ते आर्थिक नियोजन करणं तुमच्या गरजेचं आहे. तुमच्या बँकेच्या एफ डी व्याजदरांसाठी नवीन यादी तपासा. एल पी जी दरामध्ये होणाऱ्या संभाव्य बदलांमध्ये माहिती ठेवा आणि वाहनधारकांनी सी एन जी आणि पी एन जी किमतीवर लक्ष ठेवावं. यामुळे तुम्हाला आगामी महिन्यासाठी तुमच्या खर्चाचं नियोजन व्यवस्थित करता येणार आहे.